नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजपासून दिवाळीला सुरुवात होत आहे मंडळी. आजचा दिवस हा वसुबारसेचा दिवस आहे. वसुबारसेपासनं भाऊबीजेपर्यंत आपण दिवाळी साजरी करत असतो. त्याच्यामुळे आपल्या या सण आणि उत्सव ह्या उपक्रमामध्ये आपण दिवाळीचं जे महत्त्व आहे, दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचं जे वैशिष्ट्य आहे ते रोज एक एक भागामधनं बघणार आहोत मंडळी. दिवाळी ही आपल्या सणांची सम्राज्ञी आहे. दिवाळीची परंपरा पौराणिक काळाशी नातं सांगणारी असली तरी जवळपास हजारो वर्षापूर्वींपासून आपल्याकडे दिवाळीचा सण साजरा केला जात आहे बरं का. मंडळी, दिवाळी ही आपली तेजस्वी धार्मिक परंपरा आहे. ती परंपरा इथल्या ऋतुमानाशी निकटचं नातं सांगणारी आहे. मंडळी, दिवाळीसारखा सण पृथ्वीवरच्या कोणत्याही धर्मामध्ये नाही. अमावस्येचा काळोख दूर करून उगवत्या संवत्सराला सामोरं जाताना दाही दिशातून प्रकाशाची उधळण करीत नव्या वर्षाचं स्वागत करावं. कुटुंबातील परस्परांच्या प्रेमाला या सणाच्या निमित्ताने एक नवं स्नेहतेज बहाल करावं असा हा सण आहे. मंडळी, दिवाळी म्हणजे मूर्तिमंत आनंद, दिवाळी म्हणजे उत्साह, दिवाळी म्हणजे माणसा माणसांच्या मनातील सद्भावांच्या ऐश्वर्याला येणारं उधाण. आपल्याकडे दिवाळीचा सण फार पूर्वीपासून साजरा केला जात असला तरी सुद्धा बदलत्या काळानुसार त्याचं स्वरूप मात्र बदलत गेलं आहे मंडळी. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दिवाळी हा धार्मिक आणि सांस्कृतिक आचारांचा संगम आहे. दिवाळी हा बाह्य जग आणि आपलं अंतर्मन यांना सारख्याच प्रमाणात प्रफुल्लित करून एक आनंददायी वातावरण निर्माण करणारा आगळा वेगळा सण आहे मंडळी. आजचा जो दिवस आहे त्याला गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस असं म्हटलं जातं.
शेतीच्या कामामध्ये मदत करणाऱ्या प्रत्येक जनावराविषयी आपल्या संस्कृतीला प्रेम आहे बरं का. गाय ही तर आपल्या कुटुंबाचा एक मोठा घटकच बनून गेलेली आहे. घरातील जी लहान बाळं असतात ती तिच्याच दुधावरती तरणी ताठी तरुण झालेली असतात. घरातलं अखंड मातृत्व म्हणजे गाय. आईसारखीच मायाळू सोशिकही तशीच. वासराला बोलावताना तिचं जे हंबरणं आहे ते ऐकलं की कुणाच्याही हृदयामध्ये वात्सल्य दाटून येतं श्रोते हो. अशा ह्या गोमातेचं आणि तिच्या वासराचं पूजन करण्याचा आजचा हा वसुबारसेचा दिवस आहे. अंधारावर मात करून सारा परिसर प्रकाशमान करण्याची जी ही दिवाळी आहे तिची सुरुवात आजच्या वसुबारसेपासून झालेली आहे. वसुबारसेच्या दिवशी बायका दिवसभर उपवास करतात. संध्याकाळी गायीची पूजा केली जाते. तिच्या पावलांवरती पाणी घातलं जातं. हळद कुंकू आणि फुलं तिला वाहिली जातात. गायीची आणि वासराची पूजा, त्यांचं औक्षण केलं जातं. त्यानंतर केळीच्या फाळक्यावरती पुरणपोळी आणि वरण भात गाईला खायला दिला जातो. तर श्रोते हो, काही ठिकाणी भरडावड्यांचा नैवेद्य सुद्धा गाईला दाखवला जातो बरं का. आपल्या घरातील मुलांना उत्तम आरोग्य लाभावं, सुख लाभावं यासाठी गायीची पूजा केली जाते. एक गोष्ट लक्षात ठेवा हो श्रोते हो, आजच्या दिवशी गाईचं दूध पित नाहीत, तसंच तळलेले पदार्थ सुद्धा खात नाहीत. आपल्या संस्कृतीमध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये आपल्या सर्व देवतांचा वास आहे अशी आपली श्रद्धा आहे. समुद्र मंथनातून कामधेनूची उत्पत्ती झाली. कामधेनू म्हणजे काय? कामधेनू म्हणजे मनातली इच्छा, व्यक्त केलेली इच्छा तत्काळ पूर्ण करणारी गोमाता. आणि मंडळी, ह्या गोमाते ह्या कामधेनूपासूनच बेल आणि गुग्गुळाची निर्मिती झाली असं मानलं जातं बरं का.
आजच्या दिवसापासूनच संध्याकाळी घरापुढे, तुळशीपुढे पणत्या लावण्यास, रांगोळ्या काढण्यास सुरुवात केली जाते. आकाशकंदील सुद्धा लावला जातो. आकाशकंदील एक महिना किंवा त्रिपुरी पौर्णिमा होईपर्यंत तरी ठेवावा. काही ठिकाणी धनत्रयोदशीपासून आकाशकंदील लावण्याची पद्धत आहे मंडळी. आजच्या दिवशी ज्यांच्या घरी गोठा असेल तो गोठा पूर्णपणे साफ केला जातो, स्वच्छ केला जातो आणि त्या गोठ्यामध्ये लोखंडी दिवा लावला जातो मंडळी. ती जी कामधेनू आहे तिला उद्देशून आजचा हा जो सण आहे तो वसुबारसेचा सण साजरा केला जातो. आणि भगवान शंकराचं जे वाहन आहे नंदी, तो नंदी म्हणजे या कामधेनूचा पुत्र आहे असं मानलं जातं. मंडळी, गायीपासून निर्माण होणारं जे दूध आहे, ताक आहे, तूप आहे, हे अतिशय आरोग्याच्या दृष्टीने चांगलं मानलं जातं. गाईच्या दुधामध्ये स्निग्धांश कमी असतो, त्याच्यामुळे लहान मुलांना हे दूध पचायला अगदी हलकं असतं. लहान मुलांना जर का गाईचं दूध दिलं तर त्यांची बुद्धी तल्लख होते मंडळी. तर आयुर्वेदाच्या काही औषधामध्ये अनुपान म्हणून गाईचं दूध किंवा तूप देण्याची पद्धत आहे. म्हणजे आपण तिला जे गोमाता म्हणतो की नाही, ते गोमाता सर्वार्थाने सार्थ आहे मंडळी. आणि वसू हा जो शब्द आहे की नाही, याचा एक अर्थ मंडळी आहे धन किंवा द्रव्य. पूर्वीच्या काळी गाईलाच गोधन मानलं जायचं. म्हणजे काय, ज्यांच्याजवळ सगळ्यात जास्त गायी आहेत ती व्यक्ती श्रीमंत मानली जायची. थोडक्यात सांगायचं तर मंडळी, गाय ही आपल्या जीवनातील, आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वाचा घटक आहे. आणि अशा या गायीची आणि तिच्या वासराची पूजा आजच्या दिवशी करून तिच्याबद्दल कृतज्ञता आपण सर्वजण व्यक्त करत असतो आणि त्याच्यासाठी औचित्य असतं या दिवाळी सणाचं मंडळी. आता आजपासून सगळीकडे आपण बघू तर सगळीकडे छान छान रोषणाई आपल्याला दिसायला लागलेली आहे. सगळीकडे आनंदाचं अतिशय हर्ष असलेलं वातावरण निर्माण झालेलं आहे. घराघरातून दिवाळीचे पदार्थ जे बनवले जात आहेत किंवा बनवले गेले आहेत त्यांचा खमंग दरवळ आसमंतामध्ये व्यापून राहिलेला आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवशी दिवाळीची सुरुवात झालेली आहे असं आपण मानतो. तर मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण वसुबारस ह्या सणाची, या दिवसाची थोडक्यात माहिती बघितली. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे बरं का. उद्या आहे धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती आणि यमदीपदानाचा दिवस. त्याबद्दलची माहिती आपण उद्याच्या भागामध्ये बघणार आहोत. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. सरते शेवटी हा भाग संपवताना तुम्हा सगळ्यांना ही दिवाळी अगदी आरोग्यदायी, समृद्धीपूर्ण, आनंदपूर्ण आणि अतिशय चैतन्याची जाओ अशी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद मंडळी.